तर त्याची कारणं आहेत. मोदींना हे आत्ताच सगळं सुचतंय, कारण मोदींनी सगळं करून बघितलं. आधी मंगळसूत्राचा मुद्दा काढला. कोण बोलतंय मंगळसूत्रावर? कोण? ज्याला मंगळसूत्राचं महत्वच कळत नाही तो, त्याने बोलावं, त्यांनी सांगावं आम्हाला बोलतोय कोण. मग त्यांनी हिंदू मुस्लिम करून बघितलं. काय म्हणाले? वो ज्यादा बच्चे पैदा करने वाले लोग. काय मोदीजी, पंतप्रधान पदावरच्या व्यक्तीला ही भाषा शोभत नाही. आणि विशेषतः हे सगळं बोलताना आपल्याला याचं भान असलं पाहिजे की आपण स्वतः सहा भावंडातले एक आहात, हे लक्षात घ्या. अरे पण त्याच्यात तुमचाही दोष नाही, आमचाही दोष नाही. 30-40 वर्षांच्या पूर्वी कुठल्याही लसी जेव्हा विकसित नव्हत्या त्यावेळेला परिस्थिती अशी होती की एकापेक्षा जास्त मुलं जन्माला घातली जायची, कारण साथीच्या रोगात माणसं मरायची. आता वैद्यकशास्त्र प्रगत झालेलं आहे, त्यामुळे आता काही प्रॉब्लेमच नाहीये. पण यावरून तुम्ही धार्मिक किती तेढ निर्माण केली, पण एवढी सगळी धार्मिक वक्तव्य केली तरी फरक पडला नाही, तरी फरक पडला नाही. मग त्यांना हे सगळं बोलण्याची गरज पडते. मग त्यांनी आत्ता एक सुरुवात केली की आप मेरे साथ आओ, आप मेरे साथ आओ, मेरी बड़ी मित्रता है. और जब उद्धव जी बीमार थे तो मैं रश्मि वहिनी से फोन पर बात किया करता था. मी वहिनींना म्हटलं, विचारलं, म्हटलं वहिनी खरंच फोन करत होते का? आता आपल्याला माहित नाही ना, परत कुणी म्हणायला नको की तुला काय माहिती, तर विचारून घेतलं पाहिजे. वहिनी नुसत्याच मुश्किल हसल्या आणि म्हटल्या जाऊ दे आता मला काही याच्यावर बोलायचं नाहीये, कारण इतक्या खोटारड्या लोकांच्या कुणी नादाला लागायचं. जो माणूस म्हणतोय की मेरी उद्धव जी से मित्रता थी, ये कौन सी मित्रता थी मोदी जी कि एक तरफ तो आप बोलते हो कि मेरी उद्धव जी से मित्रता थी और उसी मित्र को जब वह मित्र एक मृत्युशैया पर है, जब वह मित्र बड़ी ही गंभीरता से एक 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 बड़े बड़ी बीमारी से जूझ रहा है, तभी उसका राजपाट खींचने के लिए आप उसी के कुछ लोगों को अलग अलग तरह से अपनी ओर खींचते हो. आपको पता ही नहीं था. अगर ऐसी मित्रता होगी जो धोखेबाजी से भरी है तो शायद ऐसी मित्रता मोदी जी आपके वहां रहती होगी. ये महाराष्ट्र है और महाराष्ट्र में छत्रपती शिवराय जी का मर्द मावळा रहता है. जी आम्ही माणसं शब्दासाठी जीव देणारी माणसं आहोत, प्राण जाय पर वचन न जाय असं म्हणणारी आम्ही माणसं आहोत. दादा हो, आपल्याला काही निवडणूक महत्वाची आहे. राऊत साहेब बोलले ते योग्य बोलले की एक खासदार निवडून द्यायचा म्हणून नाही, कारण खासदारकीचा आणि आमदारकीचा आम्हाला अप्रूपच नाही. मुख्यमंत्री पद जिथे आम्ही सहज सोडलं होतं, दोन वेळा खासदार झालेत राजन दादा आणि तिसऱ्यांदा होणार, त्याच्याबद्दल काही वादच नाही. मी तर 10 वेळा मीडियाला सांगितलं, BBC Marathi पासून ते प्रिंट पर्यंत सगळ्यांना सांगितलं की साक्षात मोदींनी जरी फॉर्म भरला तरी इथे राजन विचारेच निवडून. आम्हाला तो विश्वास आहे. का वाजवताय? मला मगापासून कळलं की शिट्ट्या का चालल्या तुम्ही. आता ह्या सगळ्यांच्या मध्ये आम्हाला का नकोय, पण ही निवडणूक का गरजेची आहे? दादा हो, गेल्या 10 वर्षात कायदे सुव्यवस्थेचे 3 13 9 18 करून टाकले. घटना बदलण्याची भाषा सुरू झाली. ज्या पद्धतीनं हे वन नेशन वन इलेक्शन म्हणतात, म्हणजे एका अर्थाने घटना बदलण्याचा अजेंडा आहे. पोलिसांचा कसलाच धाक नाही. कल्याण आणि ठाण्यामध्ये सगळ्यात राज्यातला सगळ्यात मोठा जो क्राईम रेट आहे तो कल्याण आणि ठाण्यामध्ये आहे. पोलिसांचा कुठे धाक? अरे कधी काळी लोक मारामारी करायचे, खून पाडायचे, पण कुठे निर्जन अंधाऱ्या रस्त्यात करत असतील. आता परिस्थिती काय? फेसबुक लाईव्ह करून मारायला लागले. पोलीस स्टेशनमध्ये निवडणुकीत मारामारी, फेसबुक लाईव्ह करून मारामारी आणि पोलीस स्टेशनमध्ये गोळीबार सुरू झाला. कसा पोलिसांचा धाक राहील? एक नितेश राणे सारखा पोरगा उभा राहतो आणि तो म्हणतो, काय करणार आहात रे, काय करायचे ते करा, आपला बाप सागर बंगल्यावर थांबलेला आहे. नितेश राणे, अरे कसं काय शक्य आहे की तुमचा बाप सागर बंगल्यावर? मला वाटलं नारायण भाऊचा पत्ता कणकवलीचा आहे. म्हटलं काही चुकलं असेल तर चेक करावं, तर नाही, तसं नाहीये, सागर बंगल्यावर देवेंद्र भाऊच राहतात. नारायण भाऊच्या जीवाला काय वाटेल, काय वाटेल त्यांच्या जीवाला? दादा हो, आणि तेच पुन्हा सांगतात, जेव्हा पोलीस रेकॉर्ड करायला लागले तर पोलिसांना त्यांनी सांगितलं, काय म्हणतात ते पोलिसांना? ते म्हणतायत की काय रेकॉर्ड करायचं ते करा रे, फार फार तर काय कराल, माझा व्हिडिओ काढाल आणि फार फार तर आपल्या बायकोला नेऊन दाखवाल. पोलिसांबद्दलची भाषा, हा वर्दीचा अपमान आहे, हा कायद्याचा अपमान आहे. हा अपमान करणाऱ्या लोकांना जागा दाखवली पाहिजे. कोण नितेश राणे, त्याचा काय म्हणून कुणी व्हिडिओ काढावा? आता कोण तू चिकना बांध तर नाहीस की तुझा व्हिडिओ काढून कुठे दाखवावा? अरे सुरू झालं झालं म्हणता म्हणता संपू दे, काय संबंध आहे, काय संबंध आहे? राजे हो, बिथरल्यासारखे बोलतायत सगळे आणि सगळी जाहिरात आहे बरं का, लक्षात घ्या, हे कुठेच नाहीये. देशात तर हे 200 पार जात नाही, पण राज्यातलं जबाबदारीने सांगते, मी गेली 40 दिवस झालं फिरते. भंडारा, गडचिरोली, चंद्रपूर, गोंदिया, रामटेक, नागपूर, वर्धा, यवतमाळ, बुलढाणा, हिंगोली, वाशिम, परभणी, धाराशिव, सोलापूर, माढा, हातकणंगले, कोल्हापूर, सांगली, रायगड, सिंधुदुर्ग, रत्नागिरी, महाड.
मंडणगड, इकडे बारामती, संभाजीनगर आणि अक्षरशः या सगळ्या ठाणे आणि सगळ्या परिसरात जेव्हा फिरते तेव्हा लक्षात येत आहे की महाविकास आघाडी 30 ते 35 प्लस प्रदर्शन करते. आता तरी सुद्धा जे चित्र दाखवलं जात आहे ते जाहिरातीचं आहे आणि तुम्हाला माहिती आहे की जाहिराती नेहमी वाईट गोष्टीच्या असतात. जाहिरात चांगल्या पुस्तकाची होत नाही, जाहिरात तुपाची होत नाही, जाहिरात बदामाची होत नाही. तुम्ही जेव्हा नेटफ्लिक्स किंवा ॲमेझॉन बघता, स्क्रोल करता, तेव्हा जी जाहिरात येते त्या जाहिरातीवर असतं काय असतं? जंगली रमी ते आओ ना महाराज. जाहिरात काय आहे? बोलो जुबा केसरी. जाहिरात काय आहे? खूब जमेगा रंग जब मिल बैठेंगे तीन यार, आप, मैं और ब्लैक पैंथर. दादा हो, जाहिरात वाईट गोष्टींची असते. मोदींच्या जाहिराती जास्त दिसत आहेत कारण मोदी वाईट विचारांचे आहेत. त्यांचा विचार जाती धर्मात विष पसरवणारा आहे. शेवटचं सांगितलं पाहिजे की आम्हाला जाती धर्मात सलोखा हवा आहे, शांतता हवी आहे आणि म्हणून या भागात ब्लॅकमेलर, खंडणीखोर, वसुली करणारा, एजंटगिरी करणारा, पक्ष फोडणारा, चापलुसी करणारा उमेदवार नाही, तर धर्मवीर आनंद दिघेंचा पट्ट शिष्य आणि सन्माननीय वंदनीय बाळासाहेबांची निष्ठा राखणाऱ्या राजन विचारे साहेबांना आम्हाला निवडून द्यायचं आहे. थांबते, रजा घेते. जय हिंद, जय महाराष्ट्र.